नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचं एक संपूर्ण सिरीज बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती भेटेल तुम्हाला संपूर्ण सिरीज बघायला. तर जी ही सिरीज आहे मराठी व्याकरणची, तर तुम्हाला कोणत्या पण बँकेचं असो, इतर स्पर्धा परीक्षा असो, MPSC आणि सरळ सेवा भरती, पोलीस भरती वगैरे आणि PDCC bank वगैरे कोणत्या पण बँकसाठी तुम्हाला खूप एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू महत्त्वाचं ठरणार आहे. तर लेक्चरला स्टार्ट करूया. आज बघणार आहोत वर्णाचे प्रकार. वर्णाचे प्रकार खास करून याचे तीन प्रकार पडतात मित्रांनो. एक आहे स्वर, स्वरादी आणि व्यंजन. तर स्वरमध्ये कोणते कोणते हे येतात? तर स्वरचे पण तीन प्रकार पडतात, एक ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. तर ऱ्हस्व स्वरमध्ये किती अक्षर आहेत? 5 आहेत. ठीक आहे. कोणते कोणते? अ, इ, उ, त्र आणि र. ठीक आहे. आणि दीर्घ स्वरमध्ये आहे आ, इ, उ हे तीन अक्षर आहे मित्रांनो. तर एक्झाममध्ये कसलं क्वेश्चन येऊ शकतं की दीर्घ स्वर कोणते आहे, खालीलपैकी ओळखा आणि दीर्घ स्वर किती आहे, स्वर किती आहे टोटल, असं विचारू शकता. ठीक आहे. आणि संयुक्त स्वर किती आहे? 4 आहे. ठीक आहे. कोणते? ए, ए, ओ, ओ असे करून 4 आहे. आणि स्वरादीमध्ये हे जे चिन्ह आहे ना मित्रांनो, हे आहे दोन स्वरादी आहे. ठीक आहे. इथं स्वरात झाले, स्वरादी आहे तो. ठीक आहे. आणि व्यंजने बघूया आपण ना, आकृतीच्या माध्यमाने तुम्हाला थोडं समजावं म्हणून हे थोडं चार्ट बनवले. ठीक आहे. आता इथे व्यंजने बघूया. स्वतंत्र स्वर कोणता असतो? ळ. उष्मे कोणती आहे? ज्यांचा म्हणजे उच्चार करताना शचा जास्त हे होतो वापर. स, ळ, स, ह हे 4 उष्मे आहेत. ठीक आहे. आणि महाप्राण ह मिसळून झालेल्या वर्णांना महाप्राण असे म्हणतात. ठीक आहे. आणि अल्पमहाप्राण क च ट त, ठीक आहे, आणि क च ट त प आणि ग ज ड द ब हे अल्पमहाप्राण आहेत. ठीक आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता मित्रांनो. आणि महाप्राण कोणते आहेत? ख च ठ थ, फ, श, स, श, ह. मित्रांनो, तुम्हाला थोडं मतलब हे इझी वाटत असेल, पण याच्यावरती ना क्वेश्चन वारंवार विचारतात, म्हणून तुम्हाला चार्टच्या माध्यमाने, आणि खूप महत्त्वाचं आहे हा चार्ट, तुम्ही पाठच करावा मित्रांनो. महाप्राण कोणते आहे खालीलपैकी ओळखा. महाप्राण म्हणजे काय, असे असे क्वेश्चन येतात खूप सारे. आणि आता अर्धस्वर बघूया. ई, त्र, ल, उ, य, य, र, ल, व हे अर्धस्वर आहेत मित्रांनो. ठीक आहे. आणि संयुक्त स्वर क्ष, ज्ञ हे दोन अक्षरांना संयुक्त स्वर म्हणतो. ठीक आहे. संयुक्त वर्ण क्ष आणि ज्ञ. एकूण वर्ण किती आहेत? 48. लक्षात ठेवायचं. पोलीस भरती वगैरेला विचारू शकतात, बँकेच्या पण एक्झामला विचारू शकतात. आता व्यंजनाचे किती म्हणजे हे झाले वरती स्वतंत्र स्वर झाले, एक उष्मे, महाप्राण, अर्धस्वर. आता व्यंजनाचे प्रकार बघूया. खाली कठोर व्यंजन, मृदू व्यंजन आणि अनुनासिक हे तीन त्याचे प्रकार पडतात. ठीक आहे. तर कठोर व्यंजनमध्ये एक म्हणजे सिरीज लक्षात ठेवायची. हे जे क च ट त प आहे ना मित्रांनो, हे डायरेक्ट पाठच करायचं. क च ट त प हे जे पहिले जे स्टार्टिंगचे जे आहे ना ते डायरेक्ट पाठ करून घ्या मित्रांनो, याच्यावरच आहे. कच्या नंतर काय येतो? ग, ख, खच्या नंतर काय येतो? ग, ख, गच्या नंतर काय येतं? घ. अशा करून ही कंटिन्यू सिरीज समोर जाते. त्याच्यामुळं क च ट त प हे पाठ करून घ्या आणि त्याची समोरची सिरीज आहे ना ते आपोआप तुमच्या लक्षात राहते मित्रांनो. हे ट्रिक आहे लक्षात ठेवणे. ठीक आहे. तर कठोर व्यंजन आहे क, ख, च, छ, ट, ठ, त, थ, प, फ. असं उभं लक्षात नाही ठेवायचं मित्रांनो याला. हे क च ट त प फक्त एवढंच उभं लक्षात ठेवायचं आणि आडवं डायरेक्ट कच्या नंतर काय येतं? ख. हां, तर ख कठोर व्यंजनमध्ये येतो आणि समोरचे जे आहेत ग, घ ती सिरीज सरळ जाते. ग, घ मृदू व्यंजनमध्ये येते आणि ड आहे ना तो अनुनासिकमध्ये येतो. ठीक आहे मित्रांनो, तर एवढं लक्षात ठेवायचं आहे. च, छ, ज, झ, त्र मृदू व्यंजन, ड, ड, त्र, द, ध, न. इथं फक्त ड आहे मित्रांनो, इथं ड झाले. ठीक आहे. ब, भ, म. I hope तुमच्या लक्षात आलं असेल. आता वर्णाचे प्रकार बघूया. कंठवर्ण, कंठवर्ण म्हणजे जे आपण बोलतो, जे आपलं कंठ आहे तिथून जे वर्ण निघतात त्याला कंठ असे म्हणतात, कंठवर्ण असे म्हणतात. तर अ, आ, क, ख, ग, घ, ड, ह हे ना कंठवर्ण आहेत. ठीक आहे. आणि तालव्य वर्ण, आपली जीभ आहे ना मित्र, जे तालव्याला टच होते जे अक्षर बोलताना त्या अक्षरांना तालव्य वर्ण असे म्हणतात वर्णांना. ठीक आहे. तर तुम्ही स्वतः बोलून बघायचं, मी हे जे अक्षर आहे ना ते वर्ण आहे ना ते ई ई जीभ ना टच आपल्या तालव्याला होते. ठीक आहे. च, छ, ज, झ, त्र, श, य हे लक्षात ठेवण्याची गोष्ट नाही मित्रांनो. म्हणजे असं तालव्य वर्ण क्वेश्चन विचारलं, तालव्य वर्ण खालीलपैकी ओळखा म्हणून विचारलं तर ऑप्शन वाचायचं काय आहे, ख, ख, च. तर याच्यात काय येते बाबा की चला आपली जीभ ना तालव्याला टच होते, तर हा तालव्य वर्ण आहे असे हे करून अंडरस्टँडिंग करून घ्यायची. ठीक आहे. आता हे जे समोरचं आहे दंतवर्ण, याच्यात काय होते, आपली जीभ ना दाताला टच होते. च, छ, ज हे संपूर्ण यने युक्त आहेत मित्रांनो. आणि यने युक्त असणारी काही वर्णे समोरची समजा दुसरी च, छ, ज हे आहे दंत तालव्य. मूर्धन्य वर्ण याच्यामध्ये जीभ ना तालव्याला पण टच होते आणि कंठाला पण टच होते मित्रांनो. ठीक आहे, दोघांना टच होते, त्याच्यामुळं यांना मूर्धन्य वर्ण. जे तालव्य आहे आणि कंठ आहे त्याच्यामधला जो खरदुडा भाग असतो आपला ताल्याच्या अगोदरचा, त्याला जेव्हा जीभ टच होते ना जे वर्ण बोलताना, तेव्हा त्याला मूर्धन्य वर्ण असे म्हणतात. ठीक आहे. तर मूर्धन्य वर्णमध्ये त्र, ट, ठ, ड, ढ, न, र, श, क हे वर्ण येतात. ठीक आहे. आता दंत वर्ण, जेव्हा आपण या वर्णाचा उपयोग करतो तेव्हा आपली जीभ आहे ना दाताला हे करते, टच करते. ठीक आहे. दाताला काय करते, टच करते. तर त्याच्यामध्ये येते ल, त, थ, द, ध, न, व, स हे ना दंतवर्ण आहे. आणि ओष्ठवर्णमध्ये आपण ओष्ठ म्हणजे जे दोन्ही ओठ आहे आपले ते एकमेकाला मतलब बोल हे वर्ण उच्चार करताना ओठाचा उपयोग केला जातो जास्त करून, जिभेचा आणि दाताचा, तालव्याचा याच्यामध्ये जास्त उपयोग नसतो. ठीक आहे. तर उ, उ, प, फ, ब, भ, मी, मी असे हे वर्ण आहेत ओष्ठ. तर यांना पाठ करण्याची जरूरत नाही आहे मित्रांनो. तुम्ही फक्त म्हणजे एक वेळेस तुम्हाला अंडरस्टँडिंग झाली ना, हां ओष्ठ वर्ण म्हणजे काय की जेव्हा म्हणजे आपण फक्त ओठाचाच उपयोग करतो हे वर्ण उच्चारण्यासाठी. तर ऑप्शनमध्ये आलेलं आहे तुम्हाला क, उ, ठ. तर बाबा की उ तर हा तर ओष्ठाचा उपयोग करून आपण हे करतोय. ठीक आहे. तर हा उ जो आहे ना तो ओष्ठ वर्ण आहे. ठीक आहे. असं तुम्ही लक्षात एक वेळेस अंडरस्टँडिंग झाले ना तर तुम्हाला हे होईल. स्क्रीनशॉट काढून घ्यायचं मित्रांनो जर तुम्हाला हे. आणि जे PDCC बँकेचं आहे त्याला पण खूप महत्त्वाचं आहे, 10 मार्कासाठी येणार आहे तो. आणि अदर एक्झाम आणि स्पर्धा परीक्षा वगैरे त्यांना खूप महत्त्वाचं आहे, पोलीस भरती वगैरे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता जोड अक्षर बघूया आपण. तर स्वर हे पूर्ण उच्चाराचे वर्ण असत आहे. कोणते कोणते? अ आणि आ पूर्ण उच्चाराचे वर्ण असतात स्वर. व्यंजने अपूर्ण उच्चाराची असतात. ठीक आहे. आणि ज्या अक्षरात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येऊन शेवटी त्यात एक स्वर्ण मिसळतो त्याच जोड अक्षर असे म्हणतात, त्यास किंवा त्याला. ठीक आहे. तर यात दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम एकत्र येतात. ठीक आहे. क प्लस फ, क प्लस फ, हां, आणि शेवटी एक स्वर्ण येतो. ठीक आहे, प्लस अ, असं जोडाक्षर म्हणतात मित्रांनो. इथे काय खाली उदाहरण दिलेलं आहे मी. पश्चिम. आता पश्चिम या जोडाक्षरामध्ये झालंय काय की एक मिनिट, The plus य प्लस आ, म्हणजे द आणि य हे दोन व्यंजने आलेले आहेत आणि लास्टला एक स्वर्ण आलेला आहे. तर आपण काय म्हणू शकतो की व्यंजन प्लस व्यंजन, हे शॉर्ट फॉर्ममध्ये समजून घ्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि प्लस स्वर, Is equal काय झालं? जोडाक्षर. असं तुम्ही लक्षात ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे. व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर is equal to काय? Is equal काय? जोडाक्षर. असं तुम्हाला समजण्यासाठी शॉर्ट फॉर्म आहे मित्रांनो, तर हे लक्षात ठेवायचं. I hope तुम्हाला समजलं असेल. आणि जे विद्यालय जो हा जोडाक्षर आहे याच्यामध्ये the plus य आलं आहे आणि लास्टला काय कोणता स्वर आलं आहे? आ. तर विद्यालय हा जोडाक्षर त्यातून बनलेला आहे. आता जोडाक्षराचे प्रकार बघूया. आता मध्ये उभा दांडा असणारी व्यंजने, हे या तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन येऊ शकतो की मध्ये उभा दांडा असणारी व्यंजने कोणती आहेत. इवन म्हणजे MPSCला, स्पर्धा परीक्षेला आणि बँकेला खूप म्हणजे रिटर्न हे याच पॉईंटवरती हे विचारले जातात. म्हणून exam point of view me topic घेतोय मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आतापर्यंत तुम्ही जर बघत असाल तर. याच्यामध्ये क आणि फ आहे उभा दांडा असणारी. उभा दांडा म्हणजे असला दांडा, ठीक आहे. जो हा आहे ना रे सरळ, तर याला दांडा म्हणतात. क फ यांना उभा दांडा असतो मित्रांनो, ठीक आहे. आणि दुसरा आहे शेवटी उभा दांडा असणारी व्यंजने. म्हणजे शेवटी म्हणजे असं नका मानू की आता आहे क आहे आणि याच्या लास्टला असा उभा दांडा, याला आपण शेवटी उभा दांडा असणारा असं नाही म्हणणार, ठीक आहे. उभा दांडा कसला म्हणजे आता ख, ख मध्येच हा दांडा आहे, तर याला आपण लास्टला उभा असणारी दांडा असं म्हणू शकतो, ठीक आहे. ख घ म, तिथे मी झालंय मित्रांनो, हा जो मी आहे ना म आहे, य व ल हे शेवटला उभा दांडा असणारी व्यंजने आहेत. हे खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, IMP आहे, ठीक आहे. याला पाठच करून घ्यायचे, स्क्रीनशॉट काढून घ्या वाटलंच तर. शेवटी स्वतंत्र उभा दांडा असणार ग न आणि श हे स्वतंत्र उभा दांडा असणारी व्यंजने आहेत. आणि अर्धा दंड असणारी आणि अर्धी होऊ शकणारी व्यंजने छ व ळ हे आहेत. उच्छ्वास अल्प मळ्यात हे आहेत, ठीक आहे. आता अर्धदंड असणारी पण अर्ध न होऊ शकणारी व्यंजने, म्हणजे अर्धदंड असणारी पण अर्ध न होऊ शकणारी जोडाक्षर म्हणजे यात इथे कसं छचं अर्ध झालंय, छ लचं कसं झालं आहे, थोडं हे झालं आहे, त्याच्यामुळं हे खालचे यांचं अर्ध न होऊ शकणारे आहेत. ट ठ ड ढ द ध आणि दंड नसलेला कोणता आहे, एकच आहे मात्र र. ठीक आहे, कोणताही दंड नसणारा व्यंजन म्हणजे र. आता संधी बघूया. हा चॅप्टर 2 आहे, हा पण खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती पण वारंवार क्वेश्चन विचारले जातात. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय दिले, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण हे एकमेकांमध्ये मिसळतात आणि त्या दोहोबद्दल एक वर्ण तयार होतो. वर्णाच्या अशा प्रकारास संधी असे म्हणतात. ठीक आहे, आता संधीचे प्रकार बघूया. स्वर संधी, एकमेका शेजारी शेजारी येणारे वर्ण जर स्वर असतील तर त्या स्वर संधी असे म्हणतात. म्हणजे एकमेकाजवळ येणारी म्हणजे ई प्लस ई स्वर आहे ना दोन्ही पण, तर त्या स्वर संधी म्हणतात. मागे आणि समोर, समोर आणि मागे जर दोन्ही स्वर असतील तर त्या स्वरसंधी असे म्हणतात. कवीश्वर, कवीश्वर याच्यात कवीमध्ये लास्टला ई आलं आणि ईश्वरचा स्टार्टिंग ई आलं आहे. ठीक आहे, एक मिनिट, ई प्लस ई. ठीक आहे, तर याला आपण काय म्हणू शकतो, स्वरसंधी. आणि दोन सजातीय स्वर लागोपाठ आल्यास त्या दोहाबद्दल त्याच जातीतील एक दीर्घ स्वर येतो, याला सजातीय स्वर असे म्हणतात. सजातीय स्वर म्हणजे काय, इथे दिले मित्रांनो ई प्लस ई, हे एकाच जातीतील आहे आणि त्याच जातीतील दीर्घ स्वर येतोय त्याच्याबद्दल, तर त्याला दीर्घत्व संधी किंवा सजातीय संधी स्वरसंधी असे म्हणतात. आता जर अ किंवा हा खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, याला पण असं म्हणजे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि डायरेक्ट पाठ करून घ्या मी म्हणतोय तर, कारण की क्वेश्चन यावरतीच विचारतात आणि ज्यावरती क्वेश्चन विचारतात आयोग किंवा कोणती पण एक्झाम असो, बँक असो, तर स्पर्धा परीक्षा असो, त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी शिकवतो आहे मित्रांनो. ठीक आहे, जर अ किंवा आ समोर ई किंवा ई आल्यास उच्चार ए होतो, अ किंवा आ समोर. ठीक आहे, तर ईश्वर, आता र आला शेवटीला, शेवटीला र मध्ये अ येतोय मित्रांनो. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये त्याच्यासमोर काय आलंय, इच्छा, इच्छाला काय आलंय समोर, ई आले, तर अ ई याचा उच्चार काय होतोय मित्रांनो, ए.
तर दोन्ही ईश्वर प्लस इच्छा याला मिक्स केलं तर ईश्वर इच्छा ए हा उच्चार त्याच्यामध्ये मिक्स करून अर्थ काय येतोय, उच्चार काय येतो, ईश्वर इच्छा. ठीक आहे मित्रांनो, हा तुम्हाला स्टार्टिंगला तुम्ही जर नवीन असाल तर स्टार्टिंगला थोडं म्हणजे अवघड जाईल तुम्हाला, म्हणजे इतकं काही हार्ड नाही ते, पण एक वेळेस तुम्हाला अंडरस्टँडिंग झाली ना मग काही नाही वाटणार. ठीक आहे, आणि तुम्हाला शॉर्टमध्ये हे तर तुम्ही एक कोणत्या पण बुकमध्ये वाचाल ना तुम्हाला समजणार पण नाही, शॉर्टमध्ये तुम्हाला एक वेळेस समजण्यासारखं मांडणी केली आहे. ठीक आहे, आणि जर अ किंवा आ समोर उ किंवा उ आल्यास उच्चार ओ होतो. तर चंद्र, चंद्राचं शेवट द्रचं अ येते आणि उदयचा उ येतो, अ उ प्लस is equal ओ, चंद्रोदय. ठीक आहे, आणि महा उत्सव, आ प्लस उ ओ, महोत्सव. ठीक आहे मित्रांनो, आणि जर अ किंवा आ समोर त्र आल्यास अर हा उच्चार होतो. ठीक आहे, देव काय आलं, देव, वचं काय आलंय लास्टला अ प्लस समोरचं शब्द बघू ऋषी, तर इथं त्र आले ना ऋषी, तर is equal काय होईल अर, तर अर आले देवर्षी. तर त्या दोन्ही शब्दाला मिक्स केलं तर देवर्षी हा जो अर येतो ना इथे या दोन्हीमध्ये लावायचं आहे, तर अर्थ काय होतोय देवर्षी. ठीक आहे, आणि जर अ किंवा आ समोर ए किंवा ए आल्यास त्याचा उच्चार एच होतो. ठीक आहे, क्षण प्लस एक क्षणेक, सदा प्लस एव सदैव. आणि तुम्हाला समजण्यासाठी काय काय मिस झालं त्याच्यामध्ये अ plus A plus is equal A असं दिलं आहे. आणि जर अ किंवा आ समोर ओ किंवा ओ आल्यास उच्चार ओ होतो, याला वृद्धादेश पण म्हणतात. समोर वृद्धादेश काय इथे दिले मी कुठे इथं खाली वृद्धादेश वर्ण व्यंजन वर्ण कोणते आहेत असले पण क्वेश्चन येतात मित्रांनो, नाही आलेत अगोदर. ठीक आहे, तर इथे अ किंवा आ समोर ओ किंवा ओ आल्यास ओ होतो. जरचं काय आलं अ, ओचं काय आलं ओ, अ प्लस ओ काय झालं ओ.
ठीक आहे. तर दोन्ही शब्द, या दोन्ही शब्दामध्ये ओ टाका. जरोग काय झाले, सॉरी, हे तर लो आहे बरं का, ओ नाही आहे. हा जो ओ आहे ना तिथे लो आहे. ठीक आहे. तर दोन्हीमध्ये ओ टाकलं तर काय होणार, जलोग, जलोग. एक मिनिट, ठीक आहे, जलोग होणार त्याचा हा. आणि खाली दीर्घादेश. आता क्वेश्चन कसला येतो, खालीलपैकी दीर्घादेश कोणते आहेत? तर अ, इ, उ आणि रू, तृ हे दीर्घदेश आहे. आणि गुणादेश कोणते आहेत? ए, ओ, अर हे गुणादेश आहे. ठीक आहे. आणि वृद्धदेश आपण वरती बघितलं आहे, वृद्धदेश हे बघा, जर अ किंवा आ समोर ओ किंवा ओ आल्यास ओ होतो, याला वृद्धदेश असे म्हणतात. गंगा प्लस ओ गंगोग, हे बघा इथे असं. यनादेशमध्ये य वर ल हे येतात. आता जो नेक्स्ट पार्ट आहे व्यंजनासंधी, ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. ठीक आहे. ऑलरेडी व्हिडिओ खूप लंबा झाला आहे, मोठा झाला आहे मित्रांनो. तर तुम्ही जर आतापर्यंत बघत असाल तर thank you आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे सिरीज कंटिन्यू राहील समोर. धन्यवाद.